जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी उन्नती जगदाळे आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपलं आरोग्य उत्तम असणं, उत्तम राखणं फार गरजेचं आहे आणि तसं नेहमी म्हटलंही जातं, आरोग्यम धनसंपदा. पण होतं काय, काही आजार हे अनुवंशिक असतात. मग अशा वेळेस त्या आजारांची माहिती योग्य वेळेस झाली तर त्याचं नियोजन हे करता येतं. असाच एक आजार म्हणजे सिकलसेल. नेमका हा आजार आहे काय, यावर उपचार नेमके करायचे काय, हेच सगळं आपण आजच्या कार्यक्रमातनं जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आम्ही आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय आरोग्य सेवा संचालक डॉक्टर विजय कंदेवाड यांना. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
एक अत्यंत महत्त्वाचा विषय सिकलसेल. या आजाराविषयी जनजागृती होणं, लोकांना माहीत होणं फार गरजेचं आहे, म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन. नेमकं आपण काय सांगाल की सिकलसेल हा आजार नेमका काय आहे?
मॅडम, सिकलसेल हा एक अनुवंशिक आजार आहे, जो त्यांच्या म्हणजे हा आजार जो त्यांच्या पालकांपासून त्यांच्या होणाऱ्या अपत्यांना हा आजार होतो. आणि त्या ठिकाणी अनुवंशिकता म्हणजे सांगायचं झालं तर हा जीन्समध्ये तो डिफेक्ट असतो आणि तो पुढच्या पिढ्यांना तो त्या ठिकाणी ट्रान्सफर होतो. तर या ठिकाणी असं ऑब्झर्वेशन आहे की जर समजा दोन पालक हे वाहक असतील, सिकलसेल आजार आणि वाहक असतील, तर त्यामध्ये 25% शक्यता असते की त्यांच्या मुलांना तो आजार होईल.
बरं.
आणि त्यापैकी 50% जे मुलं असतात, अपत्य असतात, त्यांना ते वाहक म्हणून जन्माला येऊ शकतात आणि 25% नॉर्मल असू शकतात. असं एक जनरल एक स्टॅटिस्टिकल ऑब्झर्वेशन आहे. त्यामुळे अनुवंशिक आजार असल्यामुळे यामध्ये त्याला प्रिव्हेन्शन हाच त्याच्यामध्ये मुख्य त्याच्यामध्ये उपचार आहे.
अनुवंशिक आपण सिकल सेलला म्हणतात की अनुवंशिक आहे, तर नेमका अगदी सविस्तर खोलात जाऊन याचा अर्थ शोधायचा झाला तर नेमका काय आहे? म्हणजे आई वडिलांना असला तर तो मुलांना होणारच की कसं काय?
यामध्ये आई आणि वडील दोघे जर वाहक असतील तर त्यामध्ये मुलांना हा आजार होऊ शकतो, त्याची शक्यता असते. पण जर का समजा एक पालक वाहक असेल आणि एक नॉर्मल असेल तर मग त्यांचं जे मूल असतं किंवा अपत्य असतं ते वाहक म्हणून जन्माला येऊ शकतं.
पण नेमका हा आजार आहे काय?
या ठिकाणी सिकलसेल जो आजार आहे हा आपल्या तांबड्या पेशींचा तो त्या ठिकाणी मुख्यतः आजार आहे. तर या ठिकाणी जो तांबड्या पेशींचा जो आकार असतो तो त्या ठिकाणी कोयत्याप्रमाणे होतो.
बरं.
आणि त्यामुळे रक्तप्रवाहामध्ये जेव्हा यांचा आकार, तांबड्या पेशींचा आकार युजली गोल असतो आणि त्यामध्ये तर प्रवाहामध्ये अडचणी निर्माण होत नाहीत. पण जेव्हा याचा आकार कोयत्याप्रमाणे होतो त्या ठिकाणी मग रक्तवाहिन्यांमधून हे जेव्हा हे रक्तपेशी जातात तर त्या ठिकाणी त्या अडथळा निर्माण करू शकतात, त्याचे क्लॉट्स तयार होतात आणि मग त्या ठिकाणी जी लक्षणं असतात मुळात की बाबा हातपाय दुखणे, सांधेदुखी, हे अशी जी लक्षणं ह्या आजारामध्ये दिसून येतात ती प्रामुख्याने त्याच्यामुळे असतात.
नक्कीच डॉक्टर, की आपण याचं प्रमाण हेही फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण याचं प्रमाण बघतो तर नक्कीच आपल्या महाराष्ट्राची आकडेवारी ही साधारण किती आहे? महाराष्ट्रात या आजाराचं प्रमाण किती आहे?
हो, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. साधारणपणे आपल्या इथे वाहक जे आहेत, सिकलसेल वाहक रुग्ण आपण म्हणूयात, ते साधारणतः 2,04,000 आपल्याकडे नोटिफाईड आहेत आणि आपल्याकडे 27,000 जे आहेत ते सिकलसेल आजाराने बाधित असलेले रुग्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि याचं प्रमाण जे आहे ते प्रामुख्याने जे 21 जिल्हे आहेत आपले आणि त्यामधले 16 जे आहेत ते ट्रायबल जिल्हे आहेत, आदिवासी जिल्हे आपण ज्याला म्हणतो त्या जिल्ह्यांमध्ये याचं प्रमाण जास्त दिसून येतं.
आता नक्कीच कुठला आजार होतो तर तो आजार होण्यामागे काहीतरी ठोस कारणं असतात की ज्या कारणांमुळे तो आजार होतो रुग्णाला. तर सिकल सेलची कारणं काय आहेत?
नाही, मुख्यत्वे करून मॅडम मी मगाशी बोललो त्याप्रमाणे हा अनुवंशिक आजार आहे आणि जे जीन्स असतात आपल्या जीन्समध्येच हा आजार त्या ठिकाणी डिफेक्ट असल्यामुळे तो त्या ठिकाणी पालकांकडून तो अपत्यांना पुढच्या पिढीला तो ट्रान्सफर होतो.
आता आपण भौगोलिक भाग आणि सामाजिक या दोन्हींचा जर विचार करायचा झाला तर याचं प्रमाण कुठे जास्त आहे?
आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर आपले 16 आदिवासी जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यांमध्ये याचं प्रमाण निश्चितपणे आदिवासी बहुल जो जिल्हे आहेत त्या ठिकाणी त्या तालुक्यांमध्ये जास्त दिसून येतो.
आता आपण आपल्याकडे तशी रक्तचाचणी म्हणजे विवाहापूर्वी होणं तसं गरजेचं असतं, पण ती कितपत होते हाही एक प्रश्न आहे. तर विवाहापूर्वीची रक्तचाचणी दोघांचीही आणि गर्भधारणा जी होते तर त्यापूर्वीची रक्तचाचणी याच्या महत्त्वाविषयी तुम्ही काय सांगाल सिकल सेलच्या बाबतीत?
नक्कीच याच्यामध्ये विवाहपूर्व समुपदेशन, मी तर म्हणेल की समुपदेशन हे महत्त्वाचं आहे आणि विवाहपूर्व चाचणी या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत की आपण त्या माध्यमातून आपण जे विवाहयोग्य जोडपी आहेत त्या दोघांची जर आपण चाचणी केली आणि आपल्या जर असं लक्षात आलं की हे दोन्ही नॉर्मल आहेत, त्यांना सिकल सेल टेस्ट जी असते आपली ती जर निगेटिव्ह आली तर मग ते विवाह योग्य जोडपी आपण त्याला म्हणू शकतो. पण समजा जर का दोन्ही वाहक असतील, टेस्टिंगमध्ये असं लक्षात आलं आपल्या की सिकल सेल वाहक आहेत, तर मग अशा वेळी आपण त्यांच्या लग्नाला म्हणजे त्यांच्या पालकांना समुपदेशन करून आपण सांगू शकतो की बाबा ह्यांचं जर दोन्ही वाहक आहेत, त्यामुळे यांचं जर लग्न झालं तर पुढे होणाऱ्या अपत्यांना हे आजारी बाल किंवा मूळ जन्माला येऊ शकतं, त्यामुळे ते टाळता येऊ शकतं आपल्याला. हा त्या टेस्टिंगचा, काउन्सिलिंगचा त्याच्यामध्ये फायदा आहे.
डॉक्टर, एक अत्यंत महत्त्वाचा माझा प्रश्न आहे की एका कुटुंबामध्ये, एका घरामध्ये जर एका व्यक्तीला सिकलसेल आजार आहे तर पुढच्या पिढीला हा आजार होण्याची किती शक्यता आहे, किती धोका आहे?
नाही, आता हा आजार तसा म्हणजे स्पर्श केल्याने किंवा आता सोबत बसल्याने असं पसरत नाही. हा संसर्गजन्य आजार नाही, हा आजार अनुवंशिक आहे. त्यामुळे एका कुटुंबात एखाद्या व्यक्तीला असेल तर तो अनुवंशिक मार्गाने म्हणजे लग्नानंतर होणाऱ्या अपत्यांना आणि त्याच्या जोडीदाराचं स्टेटस काय आहे त्यावर ते अवलंबून आहे.
अच्छा, म्हणजे जोडीदाराला देखील असेल तर मग पुढे ते जाण्याची शक्यता.
हा, म्हणजे मी मगाशी बोललो त्याप्रमाणे की जर आई आणि वडील दोघांना जर ते दोघंही वाहक असतील तर त्यांच्या मुलांना 25% मुलांना सिकलसेल आजार होऊ शकतो आणि 50% मुलं हे वाहक असू शकतात.
डॉक्टर, अनेकदा असं लक्षात येतं की आजार आहेत हेच मुळात फार उशिरा लक्षात येतं.
हो,
तर मग ते लक्षात येण्यासाठीची म्हणून काही नक्कीच आजाराच्या प्रत्येक तो दाखवत असतो, मी तुमच्या शरीरात आहे, ही ही माझी लक्षणं आहेत. तर नेमकी लक्षणं काय आहे या आजाराची आणि जे बालवयात किंवा लहान वयातली मुलं आहेत त्यांची लक्षणं आणि जे प्रौढ आहेत त्यांची लक्षणं ही सारखीच आहेत की वेगवेगळी असतात?
मुख्यत्वे करून म्हणजे ह्याच्यामध्ये रक्तक्षय होतो. सिकलसेल जो आजार आहे हा रक्तक्षय आहे, ॲनिमिया म्हणजे. तर त्या ठिकाणी मग थकवा येणे, लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन आपण ज्याला म्हणतो, किंवा ह्या सिकलसेलमध्ये पर्टिक्युलरली हातपाय दुखणे, सांधेदुखी, ह्या अशा प्रकारची लक्षणं प्रामुख्याने दिसून येतात. हे व्यक्ती लवकर थकतात, म्हणजे एक्झॉस्ट होणे ज्याला म्हणतो आपण, काम करत असताना कुठलंही श्रमाचं, अतिश्रमाचं काम असेल त्यावेळी त्यांना जास्त थकवा येतो. त्यानंतर थंडीच्या जेव्हा कालावधी असतो त्यावेळी ह्यांना जास्त त्रास होतो, मुळात सांधेदुखी, हातपाय दुखणे वगैरे हे एक त्याच्यामध्ये लक्षण प्रामुख्याने दिसून येतं.
लहान आणि मुलं आणि प्रौढ यांना साधारणतः रक्तस्राव, संसर्ग, थकणं, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
हा, सर्वांमध्ये हीच लक्षणं साधारणतः असतात.
सिकल सेलचा रोल यामध्ये किती मोठा आहे?
रक्तस्राव त्यामध्ये मॅडम ह्या ठिकाणी कसं आहे की ह्या आजारामध्ये मुळात गुठळ्या निर्माण होतात, म्हणजे ह्या कोयत्याप्रमाणे रक्तपेशी झाल्यामुळे त्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्यांमध्ये पुढे जाऊन अडकतात, त्याचे क्लॉट्स तयार होतात, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना त्रास होतो, म्हणजे पेन होतं किंवा सांधेदुखी होते किंवा काही ठिकाणी त्यांना मग ते ब्लिडिंगसुद्धा होतं.
अशा प्रकारे ही लक्षणं आढळून येतात.
नक्कीच. आणि याचा एक संपूर्ण त्यांच्या जीवनावरती कुठेतरी प्रभाव होत असेल नाही का? म्हणजे त्या रुग्णाला जर हा आजार झाला तर त्याचं शिक्षण म्हणा किंवा सामाजिक जीवन म्हणा यावर प्रभाव हा जाणवतो का? आणि जाणवत असल्यास कशा पद्धतीने?
नक्कीच. आता ह्या आजाराचे जे रुग्ण असतात, ह्या आजाराने बाधित असलेले, त्यांना थोडे लिमिटेशन्स येतातच. त्यांना काम करताना म्हणजे हार्डवर्क करू शकत नाहीत, लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन असतं, कारण रक्तक्षय असल्यामुळे थकवा लवकर येतो. एक प्रकारे एक डिसेबिलिटी आपण म्हणू. त्यामुळेच महाराष्ट्र शासनाने त्यांना एक निर्णय घेतलेला आहे की बाबा यांना मदत कशी करायची, तर मग यांना काही स्कीम्सच्या माध्यमातून आपण त्यांना, योजनेच्या माध्यमातून आपण त्यांना लाभ पण देत असतो. जसं की त्यांना आता बसचा पास आपण अवेलेबल करून देतो विद्यार्थ्यांना वगैरे याच्यामध्ये. त्या ठिकाणी त्यांना ज्या विविध आर्थिक लाभाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये देखील आपण घेतलेलं आहे. यांना अपंग प्रमाणपत्र सुद्धा शासनामार्फत त्या ठिकाणी देण्याची सोय केलेली आहे की जेणेकरून त्यांना मग कॉलेजच्या ॲडमिशन्समध्ये किंवा शासकीय सेवेमध्ये कुठे त्यांना लाभ मिळावा ह्याची सुद्धा त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे.
आता दिव्यांग हे शारीरिक जर काही व्यंग असेल तर ते अगदी नजरेत दिसून येतं, पण यातमध्ये मात्र ती केस थोडी वेगळी होते.
आपण हे आजाराचं जर निदान एकदा झालं तर त्यांना आपण ते दिव्यांग प्रमाणपत्र देतो.
नक्कीच. आता आपण म्हणालात की निदान एकदा झालं तर ते दिव्यांग प्रमाणपत्र मिळतं, तर मग सिकलसेल आजाराचं निदान हे कसं केलं जातं?
हे खरोखर हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की याच्यामध्ये आपल्या ज्या सर्व आरोग्य संस्था आहेत सार्वजनिक आरोग्य विभागामधल्या, तर त्या ठिकाणी अगदी उपकेंद्र स्तर, प्राथमिक आरोग्य केंद्र, आपले विविध रुग्णालय, आपल्याकडे 512 हॉस्पिटल्स आहेत विभागामध्ये, तर ह्या सर्व रुग्णालयांमध्ये त्या ठिकाणी एक सोल्युबिलिटी चाचणी असते, सिम्पल टेस्ट आहे ती. त्या ठिकाणी आमचे जे ANM ताई असतात त्यांच्या लेवलवरती केली जाते, उपकेंद्र स्तरावर, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर. आणि इवन आमच्या राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रम आहे, त्यामध्ये आपल्या टीम्स असतात, त्या शाळांना जाऊन भेटी देतात, तिथे मुलांची तपासणी करतात, तर त्या टीमच्या माध्यमातून सुद्धा ह्या मुलांच्या चाचण्या त्या केल्या जातात. तर हे सोल्युबिलिटी टेस्ट या ठिकाणी पर्टिक्युलरली ह्या ज्या आदिवासी जिल्ह्यांमध्ये आम्ही त्या प्रत्येक नागरिकाची त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे विभागाच्या माध्यमातून. आणि ही सोल्युबिलिटी टेस्ट ही प्राथमिक चाचणी आहे.
बरं.
ही जर पॉझिटिव्ह आली तर त्याच्या पुढची टेस्ट HPLC test असते ती, तर ती आपण त्या ठिकाणी करतो. ती देखील आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयांमध्ये ती केली जाते. मग ती कन्फर्मेटरी टेस्ट असते, म्हणजे ती HPLC test एकदा झाली की त्या ठिकाणी त्याचं निदान होतं आणि मग त्यानुसार त्या रुग्णाला मग आवश्यक ते उपचार त्या ठिकाणी देण्यात येतात.
हे झालं सगळ्याच रुग्णांच्या बाबतीतली राज्याची असलेली व्यवस्था. आपल्या इथे जन्माला येणारे नवजात शिशु आहे, त्यांच्या तपासणीसाठी आपल्या महाराष्ट्र शासनाकडनं नेमके काय प्रयत्न केले जात आहेत?
आमच्याकडे मॅडम यंत्रणा आहे, आपल्याकडे लॅबोरेटरीज आपल्या खूप चांगल्या पद्धतीने सेवा देतात विभागाच्या माध्यमातून. ते नवजात अर्भकांसाठी सुद्धा त्या ठिकाणी टेस्टिंगची आपल्याकडे व्यवस्था केलेली आहे.
डॉक्टर, आपण सिकलसेल ट्रेड वाहक आणि सिकलसेल आजार या दोन गोष्टींचा वारंवार उल्लेख करता आहात, तर थोडं आम्हाला समजून सांगा ना, नेमके हे ट्रेड वाहक म्हणजे काय आणि सिकलसेल आजार म्हणजे नेमकं काय?
सिकलसेल आजार हा एक अनुवंशिक आजार आहे आणि तो आजार जो आहे तो जेनेटिक आजार आहे, म्हणजे जेनेटिक डिसीज आहे. त्यामुळे पालकांकडून त्यांच्या पुढच्या पिढीला म्हणजे अपत्यांना तो आजार त्या ठिकाणी होतो. त्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की जर आई आणि वडील दोघेही जर वाहक असतील तर त्यांच्या मुलांना हा आजार होण्याची जास्त शक्यता असते.
याची तपासणी ही फार गरजेची आहे. तर सर्वसामान्य नागरिकांसाठी ही तपासणी कधी करणं गरजेचं आहे आणि कुठे करणं गरजेचं आहे?
मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण अशी आपल्याला शंका आली तर आपण नक्कीच आपल्या जवळच्या जे आरोग्य केंद्र आहे आमचं त्या ठिकाणी संपर्क साधा. त्या ठिकाणी आमचे आरोग्य कर्मचारी आहेत, ANM आहेत, आशा आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना अधिकची माहिती मिळू शकते. पण सर्व शासकीय जे आरोग्य केंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जे काही आपले ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, ह्या सर्व ठिकाणी ही चाचणी मोफत केली जाते.
एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सर, की आजार तर झालेला आहे, तो शरीरात आहे, जे आहे ते रुग्णाला स्वीकारावंच लागतं, फक्त त्याच्याशी आपल्याला उपचार घेणं त्यासाठी महत्त्वाचं असतं. मग असं असताना हा आजार काही रुग्णाला दिलासा आहे की नाही झाला तरी हरकत नाही, पण हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो, असा हा आजार आहे का?
आता हा अनुवंशिक आजार असल्यामुळे हा पूर्णपणे बरा होत नाही.
नाही होत.
पण या ठिकाणी आता नवीन मॉडेलिटीज ऑफ ट्रीटमेंट आहेत. आता त्या ठिकाणी बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन वगैरे आपल्या आता महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी एम्स नागपूर या ठिकाणी आपण आता त्याच्यावर एम्स म्हणजे आपल्याला माहिती आहे केंद्राची संस्था आहे, तर त्या ठिकाणी ती सोय उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये आता जे MJPJY आणि PMJY आपल्या ज्या इन्शुरन्स स्कीम्स आहेत त्या ठिकाणी, तर त्या स्कीमच्या माध्यमातून देखील ह्या बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशनसाठी त्या ठिकाणी आता सुविधा शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
अच्छा, आणि सध्या उपलब्ध असलेल्या आणखीन उपचार पद्धती काय आहेत?
त्यामध्ये मग सिम्प्टमॅटिक ट्रीटमेंट आहे, म्हणजे लक्षणं जशी असतील त्यानुसार आजार, मग त्यांना दुखणं असेल तर त्यासाठी पेन किलर्स आपण देतो, फोलिक ॲसिड आपण त्या ठिकाणी देतो. हे अशा प्रकारे आपण जे आवश्यक लक्षणांनुसार त्यांना उपचार त्या ठिकाणी दिले जातात.
आता रक्त संक्रमण किंवा या वेदना कमी करणं, औषध उपचार या सगळ्याचं महत्त्व जर आपण एखाद्या सिकल सेल झालेला व्यक्ती बघत असेल तर त्याला आपण काय सांगाल की काय या गोष्टी किती गरजेच्या आहे, कितपत आहे आणि कशा पद्धतीनं करणं महत्त्वाचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला अशा प्रकारची लक्षणं आढळून आली आपल्या घरामध्ये किंवा आपल्या शेजारी असं कोणी रुग्ण आपल्याला आढळून आला तर आपण वेळीच त्यांना आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये संदर्भित केलं पाहिजे की ज्या ठिकाणी सोल्युबिलिटी टेस्ट आपण जे मी म्हणालो मगाशी, ती टेस्ट आपण करून घेतली पाहिजे आणि त्यानुसार हे आजाराचं निदान होण्यासाठी जी कन्फर्मेटरी टेस्ट आहे, HPLC test, ती आपण केली पाहिजे की जेणेकरून मग एक सिकलसेल आजार आहे की नाही हे खात्री होईल. आमच्याकडे एक सिस्टीम आहे की जर सिकलसेल आजाराने बाधित जो रुग्ण असतो त्याला आम्ही रेड कार्ड देतो आणि जर वाहक असेल तर येलो कार्ड देतो आणि जर तो नॉर्मल रिपोर्ट असेल तर त्याला व्हाईट कार्ड देतो.
अच्छा.
अशा प्रकारे 3 कलर कोडेड कार्ड्स आहेत की जेणेकरून त्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना कळतं की एखाद्या ठराविक विलेजमध्ये किंवा गावामध्ये ज्या ठिकाणी मग लग्नाच्या वेळी पर्टिक्युलरली याचा फार उपयोग होतो की 2 लाल रंगाचे असतील किंवा 2 येलो रंगाचे असतील कार्ड्स, म्हणजे मुलगा आणि मुलगी, तर त्यांचं मॅरेज आपण टाळलं पाहिजे. एक येलो एक व्हाईट चालू शकतं. त्यामध्ये वाहक जो असतो, वाहकाला हा जो रुग्ण असतो त्याला फारशी लक्षणं नसतात, त्याला फारसा त्रास नसतो, व्याधी पण नसतात. पण जे रेड कार्ड होल्डर आहेत, जे आजाराने बाधित आहेत, त्यांच्याशी जर कोणी लग्न केलं किंवा 2 येलो कार्ड धारक आहेत त्यांच्यामध्ये जर लग्न झालं तर मग ते पुढच्या अपत्यांना ते चान्सेस वाढतात.
याविषयी आपण जे म्हणतात की वेगवेगळे कार्ड आहेत, तर शहरात याची जनजागृती कितपत आहे हा एक मोठा प्रश्न आहे. आणि आपण म्हणतात की हा जो काही आजार आहे हा आदिवासी बहुल खेड्यांमध्ये त्या भागात जास्त आहे. मग तिथे खूप मोठं एक चॅलेंज आहे ना आपल्या पुढे की समजून कसं सांगायचं की अशा पद्धतीने लग्न करू नका जर असेल तर त्यासाठी आपण वेगळी काही जनजागृती करता आहात का?
आता ह्यामध्ये एकतर आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये साधारणतः 1000 लोकसंख्येमध्ये मागे आमची आशा आहे, आशा कर्मचारी आहे आमचे.
अच्छा.
त्यानंतर आपल्या ANM आहेत, MPW आहेत, यांच्या माध्यमातून गृहभेटीद्वारे याची जनजागृती केली जाते. त्यानंतर आमच्या विभागामध्ये IC bureau आहे. तर IC ब्युरोच्या माध्यमातून आता पर्टिक्युलरली आपण आता उदाहरण घेऊ की आता अमरावतीमध्ये मेळघाट आहे जो आदिवासी भाग आहे, त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर तिथे कोरकू भाषेमध्ये संवाद साधला जातो. मग आमच्याकडे IC आम्ही कोरकूमध्ये तयार केलेले आहे.
अच्छा.
IC material जे असतं आमचं, पोस्टर्स, बॅनर्स, त्याच्यामध्ये जिंगल्स, काही व्हिडिओज आहेत, त्या लँग्वेजमध्ये आम्ही त्याला ट्रान्सलेट केलेलं आहे की जेणेकरून तिथल्या लोकांना मग त्या आपल्या रुग्णालयामध्ये आल्यानंतर किंवा गावामध्ये कुठे एखाद्या शिबिराच्या माध्यमातून आम्ही ती जनजागृती त्या स्थानिक लँग्वेजमध्ये करतो.
बरोबर आहे. आणि सहसा आदिवासी भागात, गावखेड्यात हाही प्रश्न अजूनही आहे की तिथे त्या ठिकाणी वाचता पण कितपत येत आहे. त्यामुळे आपण केलेला हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे की त्या त्या भाषेत त्यांना ऐकवणं ती गोष्ट. आता रेड कार्ड म्हणजे गंभीरच तो रुग्ण समजायचा, तर अशा रुग्णांसाठी काय नेमकी व्यवस्था आहे राज्यात?
आपल्याकडे आपले जे जेवढे प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर आपले रुग्णालय आहेत सार्वजनिक आरोग्य विभागामधले, तर या रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याकडे उपचार हे मोफत दिले जातात रुग्णांना. ह्याची टेस्टिंगची सुद्धा सुविधा आपल्याकडे मोफत आहे. तर मी सर्व नागरिक जे आता हा कार्यक्रम पाहत आहेत त्यांना आवाहन करू इच्छितो की आपण आपल्याला अशा प्रकारची लक्षणं जर आढळून आली तर आपण निश्चितपणे आपल्या जवळच्या रुग्णालयामध्ये संपर्क साधून त्या ठिकाणी ही टेस्टिंग करून घेतली पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. आता मगाशी आपण उल्लेख केला की बोन मॅरो ट्रान्सप्लांट अत्यंत महत्त्वाचा हा उल्लेख आहे आणि नक्कीच ही आधुनिक उपचार पद्धती याची एकूण भूमिका राज्यात कशी आहे या आजारासंदर्भात?
सद्यस्थितीमध्ये एम्स नागपूरमध्ये आता ही सुविधा आपण त्या ठिकाणी आता नियोजित आहे आणि त्याप्रमाणे मी मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्या जे इन्शुरन्स स्कीममध्ये देखील त्याच्यामध्ये याचं प्रावधान केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आता भविष्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात हे काम वाढेल. आता त्याची सुरुवात आहे.
नक्कीच. आता सिकलसेल मुक्त भारत करणं हे आपल्या केंद्राचं आणि राज्याचं दोघांचंही एक निश्चित असं ध्येय त्यांनी ठरवलेलं आहे. असं असताना साधारणतः कोणकोणत्या योजना या आजारग्रस्त रुग्णांसाठी आहेत?
आता मुख्यत्वे करून आता महाराष्ट्र शासना आरोग्य विभागामार्फत आपण आता 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या कालावधीमध्ये आपण एक विशेष अभियान राबवतोय, ज्या ठिकाणी हे केसेस जास्त प्रमाणात आहेत, जे 21 जिल्हे आहेत आपले, त्यामध्ये ट्रायबल जिल्हे पण आहेत, तर या सर्व जिल्ह्यांमध्ये आपण आपल्या सर्व आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून आपण ते अभियान राबवतोय आणि त्या ठिकाणी 0 ते 40 वयोगटातील सर्व नागरिकांची तपासणी आपण त्याच्यामध्ये सिकल सेलसाठी आपण त्याच्यात करणार आहोत. आता यामध्ये ऑलरेडी मी सांगितलं तुम्हाला की आम्ही जवळपास 80 लाखाच्या वर ऑलरेडी चाचण्या झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये जे काही सुटलेले असतील किंवा ज्यांची फक्त प्रायमरी टेस्ट झाली असेल, कन्फर्मेटरी HPLC झाली नसेल चाचणी, तर त्या चाचण्या ह्याच्यामध्ये केल्या जाणार आहेत. आणि साधारणतः डिसेंबर म्हणजे 20 डिसेंबरपासून तर 15 जानेवारीपासून पर्यंत आम्ही ह्याच्यामध्ये प्रिपरेटरी फेज घेतलेला आहे आणि ह्याची पूर्वतयारी सगळी खाली ग्राउंड लेवलला याची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे की जेणेकरून सर्व नागरिकांपर्यंत हा संदेश पोहोचेल.
अच्छा.
आणि या अभियानामध्ये सर्व नागरिकांना या ठिकाणी संधी आहे की ज्यांना कोणाला असे लक्षणं असतील त्यांनी ही चाचणी त्या ठिकाणी करून घ्यावी. आणि ह्याच्यामध्ये मग उपचार असतील, कोण्या एखाद्या रुग्णाला रक्तसंक्रमण लागतं, हे रक्तक्षय आहे ना, या ठिकाणी वारंवार ह्यांना रक्तस्राव झाला किंवा यांना रक्ताची गरज पडली तर आपल्या ज्या शासकीय रक्तपेढ्या आहेत किंवा शासनमान्य रक्तपेढ्या आहेत त्या ठिकाणी यांना रक्त देखील मोफत दिलं जातं.
अच्छा.
त्यासाठी यांना एक विशेष कार्ड दिलं जातं. आमची जी SBTC आमची ऑर्गनायझेशन आहे आरोग्य विभागाअंतर्गत, त्या माध्यमातून ह्या प्रत्येक रुग्णाला त्याला एक कार्ड दिलं जातं SBTCचं आणि ते कार्ड त्यांनी महाराष्ट्रात कुठेही दाखवलं तर त्यांना त्या ठिकाणी मोफत रक्त त्या ठिकाणी दिलं जातं.
अच्छा. आता सिकलसेल कार्यक्रमाची अशी ठोस असा उद्देश आपण नजरेसमोर ठेवला असेल की जो ठळकपणे अगदी मांडावाच वाटतोय.
तो काय?
या ठिकाणी मी आवाहन करेल सर्व नागरिकांना, आपण आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या जवळपास ह्या लक्षणांचे सिकल सेलचे काही रुग्ण आढळले तर त्यांना आपण आमच्या आशाताई आहेत, ANM आहेत किंवा आमचे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण त्यांना हा लाभ घ्यायला पाहिजे या अभियानामध्ये. आणि ही नियमित ॲक्टिव्हिटी आहे, अभियानापुरतीच नाही आहे, याच्यानंतर देखील ते आरोग्य केंद्रामध्ये संपर्क साधून अधिकची माहिती घेऊ शकतात, उपचाराचा लाभ घेऊ शकतात, टेस्टिंगचा लाभ घेऊ शकतात.
तर सर, आज आपण अतिशय छान पद्धतीने सिकलसेल आजार म्हणजे नेमका काय आहे आणि तो अनुवंशिक कसा आहे आणि वाहक आणि या सगळ्यातला फरक नेमका काय तो समजून सांगितलात. खरं तर या विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे. तर आज आपण इथेच थांबूया. आपले आजच्या कार्यक्रमातनं मी मनपूर्वक आभार मानते. आणि हो मंडळी, सिकलसेल आजाराविषयी आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमातनं पुढच्या भागात आणखीन जाणून घेणार आहोत विस्तृत रूपानं. आज इथंच थांबतो आहोत. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.